नगर परिषदेच्या निवडणुकीच्या आजच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं मंचावर उपस्थित आदरणीय ताईसाहेब, आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, मंचावर उपस्थित आपल्या सर्वांच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ पद्मश्रीताई बाजीराव धर्माधिकारी आणि मंचावर उपस्थित सर्व महायुतीचे नेतेगण, उपस्थित सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार आणि बहुसंख्येने उपस्थित असलेल्या या ठिकाणचे महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र. आपल्या आजच्या या मेळाव्याच्या माध्यमातून प्रचाराचा शुभारंभ नव्हे तर साहेब, आपण आपल्या ताईसाहेब आणि साहेब आपल्या माध्यमातून आपण दोन जागा बिनविरोध काढल्या आहेत, त्यापैकी एक शिवसेनेची जागा आहे आणि ह्या विजयाची सुरुवातही आपण या माध्यमातून केलेली आहे. या या ठिकाणी मला शंभर टक्के सांगावं असं वाटतं. आपल्या माध्यमातून उद्याच्या नगर परिषदेच्या निवडणुकीत परळीच्या जनतेमध्ये कसलाही संभ्रम नाहीये. आपल्या सर्वच्या सर्व जागा या ठिकाणी भरघोस मताने निवडून येतील अशी अपेक्षा आपल्या मनामध्ये आहे. परळीची जनता याबद्दल ठाम आहे आणि आपण नक्कीच विजयी होऊ आणि येणाऱ्या काळात आपल्या परळी शहराच्या विकासाची यात्रा ही कायम राहील ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून प्रभू वैद्यनाथाला प्रार्थना करतो की साहेबांना, ताई साहेबांना बळ द्यावं, आमच्या मागं तुमची शक्ती उभी राहावं हीच प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.